नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत खान्देशी पद्धतीचं चटपटीत असं छान गोड आंबट लोणचं बनवणार आहोत आपण. तर त्यासाठी बघा आपण हे गावरानी कैऱ्या घेतलेल्या आहे. तर इथे आपण या 5 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून त्याचे हे वरचे नाके काढून आपण या अशा प्रकारे कैऱ्या फोडून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या धुवून घेणार आहोत. तर आता आपण या इथे टपामध्ये टाकून घेतलेल्या आहेत कैऱ्या फोडलेल्या, त्याच्या आठोड्या वगैरे सर्व गिठोड्या ज्या असतात त्या काढून घेतलेल्या आहेत. आणि आता पाणी घालू आपण आणि धुवून घेऊ व्यवस्थित. तर अशा प्रकारे छान अशा सोडून आपण कैऱ्या धुवून घेणार आहोत. आणि आता आपण टोपलीमध्ये काढून निथळून घेणार आहोत अशा प्रकारे. तर आता या कैऱ्या निथळल्या म्हणजे आपण एखाद्या कापडावर छान पसरून ठेवणार आहोत. तर इथे आपण चादर अंथरून घेतलेली आहे, त्यावर आपण या कैऱ्या पसरवणार आहोत धुतलेल्या. छान या वाळवून घेणार आहोत. अशा प्रकारे पसरून घ्यायचे आहे व्यवस्थित. पण कैऱ्या पसरून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्या कैऱ्या वाळताय तोपर्यंत आपण इकडे मसाल्याची तयारी करून घेणार आहोत. तर आपल्या कैऱ्या आपण धुवून वाळत घातलेल्या आहे, तोपर्यंत आपण मसाला बनवून घेणार आहोत. तर बघा त्यासाठी आपण कैरीसाठी मसाला घेतलेला आहे. तर हा खडा मसाला बघा, ही सुंठ घेतलेली आहे, तर ही 5 ग्रॅम आहे आणि ही दालचिनी ही सुद्धा 5 ग्रॅम आहे. याच्यात ही वेलची, मिरे, कपूरचिनी याचं सर्व मिरे आपले 10 ग्रॅम आहे आणि बाकी आपले हे सर्व 5-5 ग्रॅम आहे. आणि आपण इथे शोप घेतलेली आहे 125 ग्रॅम. ही डाळ घेतलेली आहे मोहरीची डाळ, ही सुद्धा 125 ग्रॅम आहे. धना पावडर आहे 100 ग्रॅम, 2 चमचे मेथीदाणे आहेत, हळद घेतलेली आहे 2 चमचे आणि 200 ग्रॅम आपण तिखट घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे आपण हे 400 ग्रॅम. हिंग घेतलेला आहे आपण 1 तोळा आणि आपण गूळ घेतलेला आहे 2 किलो, 2 ते 2.25 किलो आपण गूळ घेतलेला आहे. तर गूळ आपण कसं गोड खातो या हिशोबाने थोडासा कमी जास्त 2 ते 2.5 किलोप्रमाणे आपण घालू शकतो. आता ही आपली गावरानी कैरी असल्यामुळे आपण 2.25 किलो गूळ घेतलेला आहे आणि 1 किलो तेल आपण गरम करायला ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण ही बेडेकर मसाला तो सुद्धा आपण घालणार आहोत यामध्ये.
तर आपण शोप आणि ही मोहरीची डाळ थोडीशी अशी जाडसर थोडीशी बारीक करून घेतलेली आहे आपण जाडं भरडं. आणि आता हा मसालासुद्धा आपण मिक्सरवर जाळा भरडा करून घेणार आहोत. तर मसालासुद्धा आपण बघा असा जाळा भरडा करून घेतलेला आहे. आणि आता तेलसुद्धा आपलं तापलेलं आहे. इथे मध्ये आपण हिंग घालू. तर इथे आपलं तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये आपण ह्या अख्ख्या लवंगा घालणार आहोत. छान धूर निघोस्तोवर आपण छान तापून घेतलेला आहे. शेंगदाणा तेल घेतलेलं आहे आपण. हे बघा अशा प्रकारे लवंगा छान फुललेल्या आहेत. आणि आता आपण हिंगावर हे गरम गरम तेल ओतणार आहोत, मेथी दाणे आणि हे हिंग. हा मसालासुद्धा आपण घालणार आहोत आणि हे मीठसुद्धा आपण असं घालून घेणार आहोत. म्हणजे असं थोडंसं या मसाल्यांवरती घातलं ना की आपले एकदम मसाले जळणार नाही, म्हणून आपण थोडंसं मीठ आधी वरती ते. तर आता आपण या मसाल्यांवरती तेल घालणार आहोत. अशा प्रकारे थोडंसं असं हलवून घ्यायचं आणि आपण तेल घालत राहायचं अशा प्रकारे. मीठ आणि तेल अगदी योग्य प्रमाणात असलं म्हणजे आपलं लोणचे खराब होण्याचे अजिबात चान्स नसतात. व्यवस्थित आपलं लोणचं 2 वर्ष पण व्यवस्थित टिकतं. तर मसाल्यांमध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे थोडंसं गरम गरम आपण गुळावरती सुद्धा तेल टाकणार आहोत. राहिलेलं मीठ यावर घालू आपण. तर आता हे थोडं तेल आपण या गुळावरती घालणार आहोत. हे असं गरम गरम तेल गुळावरती सुद्धा घातल्याने काय पटकन असा लवकरात लवकर आपला गूळ वितळण्यास मदत होते म्हणून. आणि आता हे कसं लहान भांडे असल्यामुळे आपण एकदम एकत्र करू शकलो नाही. जर मोठं आपल्याकडे जर मोठी स्टीलची जर तगारी असली तर त्यामध्ये आपण हे व्यवस्थित असं सगळं एकत्र मसाला गूळ वगैरे टाकू शकतो आणि त्याच्यावर तेल टाकू शकतो. पण आता हे आपल्याला कालवायला जमलं नसतं म्हणून आपण दोन याच्यामध्ये घेतलेलं आहे. तर हे सर्व तेल आपण ओतून देणार आहोत यामध्ये.
व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता हा या मसाल्यामध्ये हा बेडेकर लोणचे मसाला घालणार आहोत आपण. तर हा आपण थोडंसं तेल थंड झाल्यावरच आपण हा घालायचा आहे. आणि आता मिक्स करून देऊ आणि पूर्णपणे असं छान मसाले थंड होऊ देऊ आपण. आणि मग नंतर आपण कैऱ्या मिक्स करू. तर इथे आपला मसाला जो आहे तो छान थंड झालेला आहे. बघा, तेलही छान वरती आलेलं आहे. तर आता मसाला आणि गूळ आपण या टपामध्ये घालणार आहोत. टप स्वच्छ धुवून घेतलेला आहे आपण. आणि गूळसुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. आणि एक वेळा असं छान मिक्स करून घेऊ आपण. आणि आपली जी कैरी धुतलेली होती ती छान वाळलेली आहे. आता आपण या मसाल्यामध्ये ती मिक्स करू. तर आता ही कैरी घालू आपण. तर इथे फोडलेल्या सर्व कैऱ्या आपण यामध्ये मसाल्यामध्ये घातलेल्या आहे. ते आता छान मिक्स करून घेऊ आपण. मसाला आणि कैऱ्या सगळ्या एक व्यवस्थित एकत्र करून घेऊ. तर इथे आपण कैऱ्या मिक्स करून घेतलेल्या आहे. आता आपण या टपामध्ये 2 दिवस हे लोणचं राहू देणार आहोत आणि मग नंतर आपण बरणीमध्ये भरणार आहोत. असं पसरट टपामध्ये ठेवलं म्हणजे आपल्याला हलवायला सोपं जातं, म्हणून असं 2 ते 4 दिवस तरी याच्यामध्ये ठेवलं तरी व्यवस्थित मस्त आपल्याला हलवायला व्यवस्थित जमतं. आणि आता आपण वरतून छान कापडाने बांधून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे कापडाने छान बांधून ठेवणार आहोत.
तर बघा, आपलं कैरीचं लोणचं बघा किती छान असं वरती तेल आलेलं आहे. आता हे बरणीत आपण भरून घेणार आहोत. गूळ वगैरे छान असा पातळ झालेला आहे, भरपूर असा सार तयार झालेला आहे बघा. एक वेळा व्यवस्थित हलवून घेऊ आणि आपण बरणीत भरणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे टपामध्ये ठेवल्याने काय होतं, आपल्याला हे असं सारखं याला रोज हलवावं लागतं, त्यामुळे व्यवस्थित असं हलवायला फावतं. बरणीत लगेच भरलं म्हणजे एवढं आपल्याला हलवायला जमत नाही, म्हणून हे असं याच्यामध्ये पसरट भांड्यामध्ये ठेवायचं.
आणि मी आता या प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये भरणार आहे. आता ही व्यवस्थित प्लॅस्टिकच्या ह्याच्यात जरी भरायचं झालं आपल्याला तरी प्लॅस्टिक हे चांगल्या याचं पाहिजे, म्हणजे वास येणार लागणार नाही या हिशोबाने आपल्याला ते प्लॅस्टिकची बॉटल घ्यायची आहे. बरणी स्वच्छ धुवून वगैरे उन्हात व्यवस्थित ठेवून आपल्याला लोणचं भरायचं आहे. तर आता आपण या बरणीमध्ये लोणचं भरणार आहोत. तर अशा प्रकारे आपण कैऱ्या पण आणि मसाला पण असं या बरणीमध्ये भरून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण बरणीमध्ये भरून घेतलेला आहे आणि आता याला आपण कपडा बांधू आणि पाण्यामध्ये आपल्याला बरणी ठेवायची आहे रोज आणि हलवत राहायचं आहे. अतिउष्णता असल्यामुळे आपल्याला ही लोणच्याची बरणी पाण्याच्या भांड्यामध्ये ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपलं खान्देशी पद्धतीचं 5 किलोच्या प्रमाणात कैरीचे गोड लोणचे तयार झालेले आहे. अगदी योग्य प्रमाण आहे सांगितलेलं, परफेक्ट असं. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.